हे जे आपण साहित्य बघतोय ते पिवळ्या खिचडीचं आहे. याच्याकरता तांदूळ घेतलेले आहेत एक वाटी. ही साधारण याच मापाने पाऊण वाटी डाळ होते, एकाला पाऊण वाटी डाळ. फोडणीवर ही लसूण कुरकुरीत आपल्याला करायची आहे. मिरच्या, कढीपत्ता, कोथिंबीर, मटार हेही आपल्याला फोडणीकरता वापरायचं आहे. हे डाळ आणि तांदूळ आपण स्वच्छ धुवून ठेवलेले आहेत. बोरिक पावडर लावलेली असते तांदूळात, म्हणून दोन तीन वेळा ते धुवायचे आहेत. आता या खिचडीबरोबर आपल्याला सार करायचा आहे, त्यामुळे आजचा जो बेत आहे तो पिवळी खिचडी आणि पिकलेल्या कैरीचं सार. नर्मदे हर हर, अन्नपूर्णा प्रसन्न. तुमचं माझ्या रुचिरा या चॅनेलवर अगदी आनंदाने स्वागत आहे. आपण खिचडी तयार करतो आहोत. ह्या वाटीने आपण मोजून घेतलेला आहे एक वाटी तांदूळ, पाऊण वाटी मूग डाळ. आता त्याच प्रमाणात आपल्याला तिप्पट पाणी घालायचं आहे. या वाटीच्या प्रमाणे आपण पाच वाट्या पाणी घातलेलं आहे आणि हे पाव वाटी. यामध्ये आपल्याला तेल आणि मीठ घालायचं आहे, हळद सुद्धा. कुकरमध्ये आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. या कैऱ्या म्हणून घेतलेल्या होत्या, पण त्याचे आंबे पिकलेले आहेत, त्यामुळे आपल्याला त्यामध्ये आता गूळ साखर काहीच घालायचं नाहीये. पाणी घालून ते आपण शिजवणार आहोत. डाळीचा कुकर होतोय आपला, तोपर्यंत आपल्याला या कैऱ्या शिजवून घ्यायच्या आहेत. कैऱ्या शिजतायत तोपर्यंत आपण नारळाचं दूध काढून घेतलेलं आहे, त्यामध्ये मिरची आणि मीठ घातलेलं आहे त्याच्या पुरेसं. भाताला करतो त्याप्रमाणेच आपण कुकरच्या शिट्ट्या करायच्या आहेत. गॅस बंद करायचा आहे. हे नारळाचं दूध आता आपण गाळून घेणार आहोत. कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहेत. कुकर थंड झाल्यावर पसरट तसराळ्यामध्ये आपल्याला पसरून द्यायचं आहे. कैऱ्या आपण मी कुकरमध्ये शिफ्ट केलेल्या आहेत. कुकरची शिट्टी झाल्यावर त्या आपण काढून घेणार आहोत. डाळ तांदूळ शिजवलेला जो कुकर आहे तो आपण आता हे एका पसरट भांड्यामध्ये आपल्याला ठेवायचा आहे. आत्ता जरी आपल्याला दिसत असतं की पाणी थोडंसं आहे का, मऊसर आहे का, पण अशी पसरून ठेवल्यानंतर ती एकदम छान मऊ होते. वाफ जिरल्यानंतर हीच डाळ तांदूळाची खिचडी मोकळी होणार आहे. जिरं, मोहरी, हिंगाची आपल्याला फोडणी करून घ्यायची आहे. कढईमध्ये तेल घालूया आपण. लसूण, मिरची, लसूण सुद्धा ब्राऊन करायचे आहे, कुरकुरीत करायचे आहे. कढीपत्ता, गॅस बंद केलेला आहे.
अशी आपली मस्त फोडणी तयार झालेली आहे. डाळ तांदूळाचा हा भात आहे तो गार झालेला आहे. आपण याच्यावर फोडणी घालून देऊया. तर अशी ही एकदम मस्त पिवळी खिचडी तयार आहे. कोणताही मसाला घातलेला नाहीये, त्यामुळे सहज कोणालाही चालेल अशी आहे. थोडीशी वेगळ्या चवीची सुद्धा. अगदी आपण ज्या वेळेला खायला घेऊ त्यावेळेला ही फोडणी घालून घ्यायची. कुकर तयार आहे. हे छान असे या कैऱ्या शिजलेल्या आहेत, त्या आपण गार करत ठेवूया. अधेमध्ये कुकरमध्ये काहीतरी आंबट लिंबू म्हणा, कैरी म्हणा, काहीही घातलं की कुकर असा स्वच्छ निघतो. कैऱ्या निवलेल्या आहेत. याचा आपण गर काढून घेतलेला आहे. तुम्हाला जर मिक्सरमधून नको असेल काढायला तर असाच वापरला तरी सुद्धा चालेल. फोडणी करून घ्यायची आहे. यासाठी आपल्याला हे नारळाचं जे दूध आहे आपण मिक्सरमधून काढलेलं ते आपण घालणार आहोत. हे सुक्या मिरच्या आपण दोन वापरणार आहोत याकरता. हे आपण असं छान ढवळून घ्यायचं आहे. याकरता जी आपण फोडणी करणार आहे ती मी साजूक तुपाची करणार आहे. तुम्ही साधं तेलाची फोडणी सुद्धा करू शकता, आवडत असेल तर खोबरेल तेलाची सुद्धा करू शकता. दोन सुक्या मिरच्या, जिरं, थोडासा हिंग आणि मोहरी. फोडणीमध्ये आपल्याला हळद घालायची नाही आहे. मोहरी चांगली खमंग फोडणी झाली पाहिजे एवढंच लक्षात घ्यायचं. जिरं, सुक्या मिरच्या, कढीपत्ता, मीठ घालायचं आहे चवीपुरतं. आंबे पिकलेले असल्यामुळे याला काही आपल्याला साखर घालायला लागणार नाहीये किंवा हळद सुद्धा नाही. छान कढीचाच रंग आलेला आहे याला. अगदी ताकातल्या कढीसारखीच ही दिसेल, पण चवीला खूप सुंदर लागेल. असा हा मेनू तुम्हीही तयार करून बघा. हिंग आपण उकळताना घातला तरी सुद्धा चालेल. चुकून जर आपला घालायचा राहिला असेल तर अशी ही मस्त चव येईल. ही पातळसरच कढी थोडीशी ठेवायला लागते, कारण उकळल्यानंतर त्याला दाटपणा येतोच आपोआप. कढीला उकळी चांगली आलेली आहे, पूर्ण उकळी आता आलेली आहे. कढीमध्ये आपल्याला कोथिंबीर घालून द्यायची आहे.
गॅस बंद करूया. मस्त आकर्षक आणि सुंदर चवीची अशी आपली ही लसूण घालूनची पिवळी खिचडी तयार आहे. त्याचबरोबर पिकलेल्या कैरीची ही मस्त कढी तयार आहे. करून बघा. तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर पहिल्यांदा सबस्क्राईब करा, म्हणजे सर्वात पहिल्यांदा नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. ह्या चॅनेलवर नवीन नवीन प्रकारचे खूप असे व्हिडिओ आहेत की जे रुची रागदारी म्हणून मी ह्या चॅनेलचं नाव रुचिरा असं ठेवलेलं आहे, रुची आणि रागदारी. तेव्हा ज्याला ज्याची आवड असेल त्याप्रमाणे ते व्हिडिओ बघू शकतील आणि चॅनेल बघण्याचा आणि तसं करून बघण्याचा आनंद तुम्हाला मिळेल. विद्यार्थी जर संगीत परीक्षा देत असतील तर त्यांच्याकरता काही रागांच्या चिजा वगैरे सुद्धा मी अपलोड केलेले आहेत, त्याही विद्यार्थ्यांना मार्गदर्शक ठरतील. आता खिचडी म्हटलं की आणि दोन चार गोष्टी आपोआपच येतात. तर तसं तूप असेल तूप त्यावर छान लागतं, लोणचं, कढी तर आपण केलीच आहे, मिरगुंड, पापड. तर असा हा आपला छान बेत जमलेला आहे. तुम्ही पण करून बघा. मित्रमैत्रिणींमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघत राहा. पुन्हा भेटूया. धन्यवाद.